लोकसभा निवडणुकीच्या मतदानानंतर देखील मोहिते पाटील कुटुंबीय ॲक्टिव्ह मोडवर असताना पाहायला मिळत असून या माध्यमातून ते जनसंपर्कात राहत आहेत. माढा तालुक्यातील अवकाळीग्रस्त गावांना शिवतेजसिंह मोहिते पाटील यांनी भेटी देऊन तात्काळ पंचनामे करून नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना भरपाई देण्याची मागणी शिवतेजसिंह मोहिते पाटील यांनी जिल्हा प्रशासनाकडे केली आहे. मागील तीन दिवसांपूर्वी माढा तालुक्यात झालेल्या अवकाळी पावसानं लऊळ, मोडनिंब, जाधववाडी या भागातील शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान झालंय. नुकसानग्रस्त शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन शिवतेजसिंह मोहिते पाटील यांनी भेटी घेत शेतकऱ्यांच्या व्यथा जाणून घेतल्या. यावेळी मोहिते पाटील यांनी शासन आणि प्रशासनाकडून मदत मिळवून देण्यासंदर्भात पाठपुरावा करण्याचं आश्वासन दिलं. मोहिते पाटील यांनी केळी, डाळिंब या पिकांचं नुकसान झाल्याची प्रत्यक्ष पाहणी केली. तसेच घरांचे व व्यावसायिक गाळे वादळी वाऱ्यात घराचे पत्रे उचकटून गेलेल्या शेतकऱ्यांच्या नुकसानीची देखील पाहणी यावेळी करण्यात आली. यावेळी मोहिते पाटील यांनी माढ्याचे तहसीलदार यांना पंचनामे करून तात्काळ नुकसान भरपाई मिळवून देण्याची मागणी केली. यावेळी समाज कल्याणचे माजी सभापती शिवाजी कांबळे, भाऊ पवार, समाधान अणपट, केशव गायकवाड, सोमनाथ गायकवाड, सतीश भोंग, नवनाथ गोरे, प्रभाकर भोंग, खंडू भोंग, शिवाजी भोंग, देविदास भोंग, पप्पू भोंग, राजू भोंग, दिनेश शिंदे, प्रकाश चोपडे, राजकुमार नलवडे, महादेव लोखंडे आदींसह ग्रामस्थ उपस्थित होते. शशिकांत संतोष घोलप, राहणार जाधववाडी, तालुका माढा यांचं वादळी वाऱ्यात पॉली हाऊस आणि शेडनेट जमीनदोस्त झालं असून पॉली हाऊस आणि शेडनेटमध्ये असलेली टोमॅटो, मिरची, कोबी आदी रोपं होती ती पॉली हाऊस आणि शेडनेट पडल्यानं पूर्णतः भुईसपाट झाली आहेत. पॉली हाऊस व शेडनेट याचं एकूण एक्केचाळीस लाखांचं आर्थिक नुकसान झाल्याचा पंचनामा तलाठी वैभव पाटील यांनी तहसील प्रशासनाकडे सादर केला आहे. या नुकसान झालेल्या शेतकऱ्यांच्या पॉली हाऊस व शेडनेटच्या नुकसानीची पाहणी देखील शिवतेजसिंह मोहिते पाटील यांनी केली.